लावा नाव गेलं, लावा नाव. दहा हजार, दहा हजार, दहा हजार, दहा हजार. नाव नाव गेलं सांगा नाव. पाच हजार, पाच हजार, दहा हजार. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा, दहा, दहा हजार.
दहा हजार रुपये पर हेड हजार रुपये. दार हाफ आहे. मागच्या दाराने कोण एंट्री देणार नाहीये. आणि आतला कडी लावली, लॉक लावला, मोठे एवढे लॉक लावून ठेवले वरती. नो एंट्री.
ए नाव घ्या, नाव घ्या पहिला.
आता झाले तुला पैसे खेचायला.
ए नाव घ्या, नाव घ्या आधी, नाव घ्या मग पैशाचं बघू.
ए एक मिनिट, इतके दिवस आम्ही पाच रुपयावर काम भागवलं, आज नाही भागवणार, आज नाही भागवणार. नाही घेत, नाही घेत. आम्ही कमवणारे बायको आहोत, आम्ही आमच्या जिम्मेदारी. पर हेड हजार रुपये, पर हेड एकवीसशे बोलतोय का? पर हेड एकवीसशे बोलतोय. पर हेड एकवीसशे साठी. पुढच्या महिन्यात अकाउंट नंबर सांगायचं. स्कॅनर आहे, स्कॅनर द्या, स्कॅनर द्या.
अरे पण फोन कुणाकडे आहे? फोन कुणाकडे आहे? फोन नाही, फोन नाही.
बंटीचा फोन बंटीकडे आहे. बंटी दे आता, बंटी दे चल, पण त्यामध्ये नाव घेऊ दे, नाव घेऊ दे.
मी कुठला देऊ?
ए नाव घे, नाव घे, चला.
आधी नाव घ्या, नाव घ्या आधी नाव.
ए नाव घेऊ दे, नाव घेऊ दे.
नाही नाही नाही, पैसे दिले आम्ही ऐकूनच घेणार नाही.
ए थांबा.
अरे नाव तर ऐका.
त्याच्यात आले पाहिजे. तुझ्या अंगावर पाणी होते.
हो स्कॅनर डायरेक्ट
हा बाबा बाबा त्याच्यात आले पाहिजे, बाकी काय माहित नाही.
हा नाही.
हाच अकाउंट आहे आमचा.
बंटी बघ तिथला स्कॅनर स्कॅनर बाहेर पडायचं.
हा.
हा, किती दहा हजार ना?
नाही नाही ए ए
तुझा मोबाईल दे जरा.
माझा फोन स्विच ऑफ आहे. हा बघ ना, हा ना, घाबरू नका.
हा, ये चला ये.
दहा बहिणी आहेत, प्रत्येकाचा क्यू आर कोड भेटेल.
लोक जेवायचे थांबले, चला चला.
पाच हजारसाठी थांबले तर दहा हजारसाठी का नाही थांबणार?
ए कोमल कोमल कोमल
हे बघ, मित्रांना ऑलरेडी खुश करून अजून पाच हजार घेतले, बहिणींना काय खुश केलंय?
ए कोमल ए स्कॅनर घेता रिटर्न करता ट्रान्सफर करता बाहेर गेले करता.
भाऊबीजला नको. भाभी गेली.
झाले झाले झालं.
रुपये मारला त्याने.
अरे पण त्याचा फोन कुणाकडे आहे?
माझा फोनच नाही माझ्याकडं.
हा बाबा इकडे इकडे इकडे.
मी तुझ्याकडे दिला होता, मी तुझ्याकडे दिला होता.
तुझा फोन कुठे आहे?
अरे आवरा लवकर, ए आवरा लवकर, ए ए बाहेर लवकर आणि उपयोग काय नाही
मित्र आमचा यार आहे, आमचा भाव आहे, नंतर कोणाच्या बाता आहेत का?
ते इथं नाही.
जाणार मग.
इथं नाही, त्या दारात बरोबर जाणार.
हा दे
माझ्याकडे नाही ग.
तुझ्या हातात दिला मी
दे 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 जरा दे.
अरे माझा माझा काय बघ.
दुसरा फोन.
हे घे ते स्कॅनर स्कॅनर पडतील.
नाही आहे बघ.
मित्रांच्या स्कॅनरने द्या.
चला चला, मुहूर्त जातोय, चला चला चला, मुहूर्त जातोय.
मुहूर्त जातो, लवकर द्या. मुहूर्त नाही झाला, लवकर द्या, मुहूर्त नाही झाला. नाही नाही, मोबाईल दे त्याचा. मित्रांनी ऐकलं का? बहिणीने काय ऐकावं?
नाही नाही.
मित्रांना समजवायला आले का कोणी?
अरे बहिणीना पोसायला सरकार आहे, लाडक्या भावांना पोसायला
सरकार मला नाही पोसत, मला नाही पोसत सरकार, मला पोसत नाही. मला सरकार एक रुपया देत नाही. माझ्या कष्टात माझ्या कष्टाचे सरकार देतो.
सरकारी नोकर आहेस तू, कसं दे?
हा आपण चालेल.
अरे नंतर सेटलमेंट करूया.
अरे तू त्याच्याशी संबंध आहे, मी हिच्याकडनं बोलतेय.
हा.
हो दादा, चला जरा मोकळे करा.
मगाशी मित्र जेव्हा पाच हजार मागवते तर किती जण आली बोलायला?
अरे आधी तुम्ही सगळ्यांनी उखाणा घ्या आणि मग बोला.
हजार कर, हजार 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 नाही, शंभर शंभर रुपये बरोबर.
एक हजार एक रुपया दे, विषय संपवा.
एक मिनिट एक मिनिट. मग पाच हजारले चार हजार आम्हाला ट्रान्सफर कर.
एक हजार प्रत्येकी एक एक रुपया.
एक मिनिट एक मिनिट. पाच हजारले चार हजार आम्हाला ट्रान्सफर कर, आम्ही दरवाजा सोडतो.
कमल कमल
ए तो मोबाईल काढ, मोटरलाचा मोटरलाचा मोबाईल काढतो.
तुम्ही किती घेतले
हा
मग तेवढे मला पाहिजे.
मी पुन्हा येईन, पुन्हा येईन.
आला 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 आला, आलाय, अडलाय अडलाय.
हे
अरे नाव तरी घ्या तोपर्यंत.
नाही नाही आधी नाही.
मोबाईल नाही हे बघ, हे लाचचे उरले.
हजार कॅश देतो आणि चार ते पाठवलेत ना तेच रिटर्न करतो त्याला, समजलं का?
मित्रांनी अडवले तेव्हा कोण आलं का बोलायला? बहिणीने आलं तर सगळे आले. बरोबर. भावाच्या बहिणी पुढे बोलायला जा, मित्र बाजूला ढकलवते. आता मित्रांनी मित्रांना बाजूला
एक चला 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 चला.
कॅश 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 घ्या, कॅश
हो मोबाईल कुठे माझ्याकडे? काय माहिती मला नाही माहिती.
तिच्याकडे तिच्याकडे जा, माझ्याकडनं तिनेच घेतला नाही.
मोबाईल नंबर सांगितला, खिशामध्ये कॅश काढा. मोबाईल नंबर खिशामध्ये कॅश काढा.
मला मोबाईल दे.
एक मिनिट, इथे तुमचे दहा मित्र तरी असतील, प्रत्येकाचे हजार हजार रुपये तरी असतील.
हा, अरे मित्र गरीब आहेत सगळे.
एवढे नाही, एवढे नाही, एवढे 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 नाही,
मित्र कमी झाले, काढा पाचशे पाचशे.
कॅश कॅश घ्या, कॅश
दिवस आहे.
ना चला तेवढं कॅश चालेल आम्हाला.
कॅश घ्या, कॅश कॅश.
प्रत्येकाकडनं खिसे खाली करा. कोमल, मोबाईल कुणाकडे त्याचा?
त्याचा मोबाईल तुझा आहे.
मला काय माहिती.
मला माहिती तुला चार हजार दिले तरी ट्रान्सफर करा, आम्ही सोडतो.
पैसे आले त्यांना.
चला मित्र दहाचे आम्ही चार करतो, चार रिटर्न करतो. मित्रांनी त्याग करावा म्हणजे आम्ही.
ए अरे तू काय मित्र नाव गेलं? काढ स्कॅनर, काढ स्कॅनर.
काढला काढला, दे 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 दे.
ती काय बोलली माहितीये ना?
काय? चार हजार. चार हजार आणि विकास
नाही चालू होत नाही, चालू होत नाही.
हे घरात जाऊन करतो.
हातातले हजार, हातातले हजार मागून नाही घेतला त्याकडनं.
आता बात फिरवायची नाही. किती बोललीस तू?
चार हजार स्कॅनर वरती, चार हजार स्कॅनर वरती मी हातातली कॅश चार हजार स्कॅनर वरती कॅश आम्ही मागितलेली आहे.
कॅश तुम्ही घेतलेली नाहीये.
घे घे घे
काय बोललास बघ.
घे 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 घे
आणि आम्हाला रस्ता मोकळा.
चार हजार आणि कॅश चार हजार.
हा कर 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 ना, स्कॅन कर ना.
चार चार कॅश बिश काय नाही.
अरे होय शेवटी घे घे घे. हा कोणाचा आहे स्कॅनर? कोणाचा आहे?
निकीच आहे, निकीच आहे.
हा घे, चल घे घे, बरोबर बरोबर स्कॅन कर, कर स्कॅन कर बरोबर.
घे लवकर.
किती?
चार हजार हजार रुपये
आणि मग चार हजार आणि मग दरवाजा सोडणार. हा कोणाला धोके?
हो रे बाबा.
अरे स्कॅन तर कर.
ऐकलंच ना नवरदेव? चार हजार आणि आपला दरवाजा मोकळा.
हम्म.
एक मिनिट, एक मिनिट, तू करतोयस पण त्याच्याकडनं रिटर्न नाही मागायचे.
अरे
हा.
हा हा वादा आम्हाला पाहिजे.
तुम्हाला पैसे भेटल्याशी संबंध आहे.
भाऊ माझा आहे, भावाची भाव माझा आहे. हा, पण त्याने तुमच्याकडनं परत द्या, त्याने तुम्हाला परत देतो का नाही?
तो मला तो बोलला रिटर्न दे, तर मला मला सांग.
नाही.
नाही नाही घेणार नाही, घेणार नाही.
अरे तो अरे तो तिच्या निकीकडनंच परत घेणार आहे. <laughs>
अजून मेसेज नाही आला.
अरे नेट चालत नाही आहे.
वायफाय, वायफाय, वायफाय करतोय. वायफाय कनेक्ट कर.
झाले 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 झाले.
नाव नाव आता नाव घ्या, नाव घ्या,
झाले. चला, विषय संपला, भांडणं मिटली.
नाव नाव हे नाव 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 घ्या, नाव घ्या, नाव नाव नाव.
अरे नाव तर घेऊ द्या आधी.
आता तू नाव घे. तुझे राव कुठे आहेत? तुझे राव कुठे आहेत सांग पहिले.
चल चल चल.
घे लवकर घे.
एक मिनिट. आम्ही तुम्हाला आतमध्ये यायचंय, आतमध्ये यायचंय. किती रमले आतमध्ये चला.
नाही नाही नाव घे, ए नाव नाव ए ए नाव नाव.